नमस्ते मित्रांनो, मी Sahas Dhanaji Wadkar आणि तुम्ही पाहतात माझे चॅनल D K Wadkar vlog. तर आम्ही जाणार आहे ह्या गाडीमधून access.
Sunrise painting the eastern sky. Got my boots and a twinkle in my eye. Packed my bag, said my goodbyes. Adventure waiting in disguise.
Pari Sahas काय? हां
चिंगळावाले नात करते का?
हां
आरवी वाडकर आहे माझं नाव.
अगं बाई <laughs> नात करती काय वगैरे काय काय बडबड लागली बाबा परी. आणि तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवतो की आज देव बसल्यात. सगळे अंथरून पांघरून जे असतात ना घरातली, ती कशी वाळत घातलीत बघा, तुम्हाला दाखवतो. आहे ना गंमत, कसलं रंगीबेरंगी आहे बघा सगळं. काय करायला जाते ते साईडनं पण जाईल की नको, पुढं आपल्याला जायचं नाही. काय
तुझ्या डोसक्यातच टाकी का इथं
दाद्या बघायला लागलाय ते खोली किती आहे तिची.
हळूहळू जाई.
नाही पण आपल्याला जायचं नाही पुढे, आपण जाऊया परत. जाऊया की चला, आपण पुढे जायचं तिकडे त्या जंगलात जायचं आपण. मित्रांनो ॲक्च्युली ना आम्ही आलोय आता आज इकडे ना, तर ह्या आता लोंढ्याच्या धरणावरती आम्ही आहे आणि आम्ही जाणार आहे ना इकडे मेन जंगलामध्ये, अभयारण्यामध्ये जाणार आहे. आणि त्या अभयारण्यामध्ये ना एक आजा आणि आजी राहतात, एका फार्म हाऊसची देखभाल करतात ते. ते प्रतिष्ठित पुण्याचे एक नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, तर त्यांचं फार्म हाऊस आहे आणि ते सांभाळतात ते आजा आणि आजी. तर आम्ही गेल्या वर्षी ना मी आलेलो तर ते होते तिथं. तर ह्या वर्षी पण मी विचार केला चला आपण बघूया ते आहेत काय आणि त्यांना भेटून येऊया आणि त्यांचं राहणीमान, त्यांचं राहणं कसं आहे, कसे राहतात ते वगैरे ते बघूया. कारण ते दोघंच आजा आणि आजी जे वय झाले त्यांचं आणि ते पूर्ण ते जे फार्म हाऊस आहे ते सांभाळतात आणि अँटिक आहे ते ॲक्च्युली. तुम्ही गेल्यावर तिथं बघा, तुम्हाला खूप आवडेल ते आणि तो एरिया पण आवडेल. चला तर मग
Got the map spread out on my knee. Wind whispering, come and see. Leaving worries by the old oak tree. Feeling wild and feeling free. Traveling with a long drive. Road stretches out on the wild side. Speeding on down the yellow lines. Music playing to the good times.
चावते का परीला आमची आवड आहे कुत्र्यांची वगैरे.
Traveling with a long
शिपूट हलवते म्हणजे ते चावणार नाही. हम्म, जीभ लावायची नाही, जीभ लावू द्यायची नाही, जीभ तोंडाला लावू द्यायची नाही.
येते.
पळायचं नाही, पळलं की मग ते हे करते.
ये चावते शिफ्टीला आता.
ते शेपटीला हात नाही लावायचा बाळ तसा, चुकून ते धरल, चाट दिशी धरलं तर काय करायचं सांग. आणि ते माहीत नाही आपल्याला, हे जंगलातलं आहे कुत्रं माहीत आहे, चुकून चावलं वगैरे तर ना अवघड होईल.
गवटे गवटे
त्याच्या अंगावर इथे गोचड आहे ते बघ, हे बघ, हे दिसते काय?
काय हा देणार?
हे बघ, थांबते, हे गोचिड आहे, हे
म्हणजे काय ते?
उभा देते हात रे.
हे बघा, हे गोचिड आहे बघ, त्याच्या अंगावर गोचिड असते असं. हे बघा, हे असं असते कुत्र्यांच्या अंगावरती.
ये ये चल या या ये इथं बस, इथं बस. ये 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 मागे बस. ये ये इकडे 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 चल, ये वर चल, वर चल, वर चल,
माझ्यापेक्षा येणार नाही बाबा. मग बघ, मी येणार नाही.
ये वर चढ, चढ वर, चढ वर, वरती चढ. इथं बस, इथं बस ना, इथे बस पण इथे. चढायचं ना, चढायचं. बस बस बस.
परीला काय झालं? परीला परी रुसली वाटतं.
इ- इथं चल त्याच्याकडं, ये ये.
जा,
बुबू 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 आलं तुझ्याकडे आलं ते. चल आपण दोघं जण पळत. हा. येते पळत जोरात ती. चल बघूया बघूया. ती रुसली बघ, रुसली, तू तिच्यापाशी जायत नाहीस. ये.
नाटके.
तिला काय झालं बघ. चढ चल चल, य य य य य य, चालायचं नाही, चल. हा हँडशेक आहे, हँड हँडशेक हँडशेक. तिला पण दे. बुबू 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 असं हँडशेक हँडशेक. ये बघ, अरे आपण लवकर ये. ते दिसतंय मग येणार नाही तुझ्या पाठीमागनं ते. कशाला चिंगरतेस? हात जरा येते.
हे सगळे म्युरल आहेत छोटे छोटे.
काय लागत नाही.
सांबर सांबर सांबर
सांबर नाही नाही सांबरच्या शेंग असत असत.
हरी नाही. हम्म हा,
बस आहे का?
बसू नको बाळा, ते मॉडेल.
चल ये हो मग आम्हाला या लवकर आलो.
हे तुळशी डॅमची बॅक साईड आहे. आपटाळच्या गावापासून आतमध्ये हे ॲक्च्युली यांचं फार्म हाऊस आहे आणि खूप जबरदस्त आहे, मस्त आहे, भारी वाटलं येऊन. आणि पूर्ण जंगलात आहे, पूर्ण अभयारण्य आहे, घनदाट अभयारण्य आहे. आणि इथे गव्यारण्यांचा वावर जास्त, गवारण. ॲक्च्युली मी जॅकेट घालून आले, गरम आले, पण वातावरण पावसाळ्याचं आहे, बघू शकता तुम्ही, ढग पण आहेत आणि खूप मस्त वाटायला. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांची आंब्याची बाग एवढी छोटी, म्हणजे डिस्टन्स कमीवाली आंब्याची बाग आहे ॲक्च्युली त्यांची. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो. हे बघा, हे छोटे छोटे छोटी छोटी झाडं आहेत सगळी आणि ही कमी डिस्टन्सवाले आहेत सगळी. हे आजा आहेत, ह्या आजा ह्या पूर्ण फार्म हाऊसची देखभाल करतात.
पुण्यातून आणलेले.
होय काय? ॲक्च्युली ना आम्ही आत्ता मामांना विचारलं आज जाणं या की आत दाखवताय का, ते म्हटलेत नाही, परमिशन नाही मला असं दाखवायला, त्याच्यामुळे काय तुम्हाला दाखवू शकत नाही, तुम्ही बाहेरचं शूट करा म्हटलेत. आम्ही इथलेच आहे, त्यांना ओळख पटवून दिली की आम्ही इथलेच आहे. त्यांच्या लक्षात येईना, मी भेटून गेलेलो होतो यांना, पण त्यांच्या लक्षात येईना ते मी भेटलेलो यांना. आणि ते म्हटलेत ठीक आहे शूट करा वगैरे, काय हरकत नाही, फक्त आतमध्ये तुम्हाला परमिशन नाही शूट करायची. तर ठीक आहे म्हणलो, राहा हरकत नाही. पण हे एवढा निसर्गाचा ठेवा एवढा इथं आहे की विशेष नाही.
आंब्याचं आंब्याची बाग बघितलं ना?
आणि आंब्याची बाग बघितली की? आंब्याची बाग आम्ही आंब्याची बाग बघितली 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 बघितली
मुलाच मुलं
नाही मी
बघितलीस की तू मगाशी तिथे गेलीस, तिथं जाऊन बघ जा.
ते कटेला जाऊन बघितलं.
ते आहे की ते ते हे दिसते की ते हरिण आहेत की ते त्या हरणांच्या पाठ सांबर वगैरे त्याच्या पाठीमागं जा आणि तिथं तुला दिसते बघ आंब्याची बाग. बघूया परी आमची वर जाते. अगं, अगं, पकड झुमकाळ दी. नंबर आला, नंबर आला, नंबर आला.
हात सुटल,
हात सुटेल, पापड देईल खाली.
उतरा.
हं
सोड.
सोड सोड की, धरले सोड, धरले सोड.
हात सोड की.
<laughs> रेडी.
माझी बरी
आता तेरा आता मी सोडते.
ए दाद्या उचलते मला.
सोडा
दाद्याचं काही टेन्शन नाही, पडशील बास. हॅलो
का
बाळ तू नो परे पडल बाळ तू इकडं.
बाबा हिला हलवाय सांग.
खूप छान आहे बघा, मस्त पूर्ण जंगलामध्ये आहे हे. आणि मामा त्याची पूर्ण देखभाल करतात. किती लाईफ छान आहे बघा की. आता आम्हाला ते छान वाटते, पण त्यांच्या त्यांच्या आयुष्यासाठी ते पूर्ण कंटाळून गेलेले असतील ते ॲक्च्युली. <laughs> त्यांना विचारा विचारूया की काय तुमचा जातोय दिवस इथे का नाही?
आणि आम्हाला गमते की इथं, गमते गमते.
गमते?
आमच्या काय आयुष्यात पुरा जंगलातच आहे म्हटल्यानंतर.
हां, पूर्ण जंगलातच तुमचं आयुष्य गेले ना, पूर्ण पूर्ण जंगलात आयुष्य गेले.
होय.
किती छान लाईफ आहे बघा ना, मस्त. ना कुठली गोळी ना काय चालू नसेल तुम्हाला. स्वच्छ हवा, फुल ऑक्सिजन, चेहऱ्यात राहतात ते, कसलं प्रदूषण नाही आणि निवांत लाईफ, निवांत लाईफ, मस्त.
हम्म. होय होय.
बरं वाटलं तुम्हाला भेटून का, कारण मागल्या माझ्या डोक्यात होतं की तुम्हाला भेटायला यायचं, ते आला योगच.
बरं बरं.
ते नेमकं नव्हते तिथं मगाशी, खाली कोणी त्यांना सांगितलं कोणतरी पाहुणे आले तुमच्याकडं आणि जावं म्हणून ते आलेत इकडे. तर चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
हां.
Come on come on come on.
आपल्या घरात अरे भात दिला आपल्या उडण.
ॲक्च्युली काय गंमत झाल्या, तिथे जे कुत्रं होतं ते कुत्रं ना आमचा पाठलाग करत आलं इथंपर्यंत आणि पर्याने ती म्हणत्या की घेऊन जाऊया घराकडं. तर ते बराच वेळ गाडीच्या पाठीमागून आमच्या यायला लागले आणि आता नेमकं काय करायचं प्रश्न पडलाय, त्याला घेऊन जायचं का नाही. हे बघा, हे ते बराच वेळ झाला त्यांच्यावर खेळलं आणि पर्यानी ताद्यामध्ये घेऊनच जायचं काय नाही त्याला गाडी, पण ते गाडीवर बसायचा प्रयत्न करावले पण ते बसन झाले गाडीवरती. बघूया आपण ट्राय करूया गाडीवर बसते काय, तर ट्राय करून बघूया, बसलं तर घेऊन जाऊया. आणि तिथं ॲक्च्युली ते आजा पण म्हटलेत, ॲक्च्युली ते आजा पण म्हटलेत की ते आमचं नाही आहे कुत्रं, ते असंच येऊन बसले. बघा परी नेणार न्या जाऊ मला पण म्हटले ते, बघूया जर वाटलं तर घेऊन जाऊन मग पाळूया त्याला. चला मग बघूया बसते काय.
पप्पा पाच रुपयाचं कुरकुरे येतात का बघूया.
परीज परीज आणि साहस पाय निघ नाही इथून जायला, कारण त्यांचं मत आहे घेऊनच जाऊया कुत्र्याला आणि काय करायचं काय कळणार मला पण. आता आता थांबते बघा इथे, इथे म्हणते जाई नाही बघा, इथे परी तेवढ्यात आमची तिच्याबरोबर पूर्ण रुळूनच गेली.
थांब येऊ का?
हे बघा
आम्ही सोड केलं.
जायच नाही.
ते बघा ते बघा, त्याला तर मुस्काट फोडीन म्हणते.
गेलं तर मुस्कट पुढे. गेलं तर सांगितलं आता मुस्कट पुढे.
पप्पा तुम्हीच बसवा की त्याला.
अरे ते बसत नाही बाळ, ते उगाच चावलं चाट दिशी तर काय करायचं सांग.
तुम्ही एकदा बघा. लास्ट लास्ट लास्ट
लास्ट आम्ही बसतो दादा, मी इथं बसतो, तुम्ही तिथं दादा पाठीमागं बसता
लास्ट.
हां
आणि आम्ही धरताव त्याला, तुम्ही बसवा त्याला.
कसं बसवायचं ते?
असं असं.
हे थांब, ते ते बाबा दाद्या, मग ते त्याला वाटेल मला मारा लागले, त्याला वाटेल मला मारा लागले रे.
काय झालं मग?
मग काय चावल तुला ते, चावल म्हणण्यापेक्षा ते जाईल इथनं तुमच्यापासून, ते
जर निघाले पप्पा ते.
बरं चला पळवून येऊया.
पळवत येईल ते, खरं आपल्याला वाटायला दिवसभर बसायला पाहिजे, मग पूर्ण
पप्पा
चार
रात्र होईल.
आम्ही दोघं जण ह्याच्यावर पळत येतो,
वाजला, चार वाजला.
हां
तुम्ही चला. तुमच्या आम्ही तुम्ही कुठे जाता तसं आम्ही पळत येतो हिला घेऊन.
दोघंच त्याला घेऊन येणार पळत तू <laughs> कुठं गावापर्यंत? मग इथं म्हणजे
पप्पा घेऊ चिप्स घेऊया पाच रुपयाचं, त्याला चारायचं.
आणि
मग येते का बघायचं.
चालते ते बिस्किट खाईल का? बिस्किट दुकान तर दिसायला नको एखादं कुठं
तिथं आहे, तिथं आपण बघितलेलं.
तो पुढं असतील.
असेल.
हम्म.
चल रे या, चला. अशा तऱ्हेने ते कुत्तू काय आलंच नाही आमच्या पाठीमागून. बराच वेळ प्रयत्न केला केला ते बसना पण मधी, आणि त्याच्यामुळे नंतर गुरगुरा लागलं. आणि ती परी म्हणते आमचं कुत्रं आणूया, आणि ते जे आधी होतं ते लॅब ते दुसऱ्याला मी एकाला दिले ती आणूया म्हणते. मग बघूया की आता जर ते वाटलं शक्य तर घेऊन येतो आम्ही. तर चला मग, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खरंच वाटत असेल तर तुम्ही कमेंट्स पण करा. See you, bye, take care. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा.
Staying up late, pour another glass of wine. Tell me all your stories tonight.